काय भाकरी करायला लागलात व निमगळी नाही इतक्या उशीर.
तुमच्यासारखं दोन तासाला एकदा नाही करीत.
अय माझ्या सुनाला नाव ठेवायचं नाही तुला सांगायला लागली. हा
तुझी सून आणि तू गप बसायचं, गप गप बसायचं.
तुझी सुनन तू नाही तसल्या भाकरी करायला लागली सेव करून.
इथं दाढ दुखायली तुझी, दाढ दुखायली तुझी, असली कडक भाकर करून देईन, चावलीच नाही पाहिजे तू.
मी भाकरच खाणार नाही.
मी मी देईन की करून चांगली
हो का?
बघ ऐकलंस का?
बसायचं, चला.
चार दिवस नाहीच राहणार माझ्यापाशी, जर लगे लागेल सांगायला.
टाइमच म्हणाले ना, चार दिवस राहणार नाही.
चार दिवस राहणार, दोन दिवस राहणार.
भाकर फुगाय
चार दिवस राहणार नाही म्हणून तुम्ही काय भाकरीला बसवलं काय मला?
भाकर फुगायली तरी का तुमची?
अं, तुम्ही फुगायला आहेत की भाकरीची काय गरज आहे?
भाकर फुगायली का तरी ती सांगायला लागली लगेच.
भाकरीची काय गरज आहे? तुम्ही आहेत की दूध
असं फिरा ना जरा तुम्ही.
नाही आम्हाला फिरायचं.
हा तेवढं मोठं डोपर दिसायला लागली आम्हाला, दिसायली ना.
काय बी बोला जाऊ नका मग.
काय बी बोलत नाही म्हणून तू सांगायला येईन तुम्हाला.
आया भांडायला लागल्यात का नाही व?
आता ते गाले कसं करायचे? आलं बघ आधी
ट्रॅक्टरवाल्यांना भलता ताण दिला बरं का.
सारखं वाजत डंगळांग डंगळांग डंगळांग.
पण बरं तरी रस्त्याच्या कडेला पहिल्या वर्षी सारखं नव्हतं नाही खूप तिथंच वात्रांग वात्रांग वाजायचं.
<laughs>
लय बेकार दिमागाला ताण उगाच.
नुसतं आऊट झाला असतं नाही मग.
पुन्हा त्याच्या दुसऱ्या वर्षी या तारीखाली कोक होती, चर्र वाजत होतं नुसतं, झोप येत नव्हती काय नव्हती.
होय. तिथल्या ताराखाली त्या माणसाला नसेल नाही झोप.
नाही येत. तिथं ताराखाली असलं का मेन तर वाजत आहे, तर ऐकू येते वाजलेलं, नाही तर नाही.
खूप येत.
यंदा तरी कमी येईल आवाज ती, नाही ते जास्त उगाच जरा रा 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 वाजायचं.
किती करणार आहेत भाकरी?
जेवढं आहे तेवढं करणार आहे पिठाचं.
काय अन अन पुरत्यान का?
पुरल्या नाही पुरल्या तरी कोरभरच खायची, कोरभरच.
हा आणि आम्ही काय उपाशीच राहू काय?
तुम्ही भात खातात, भाकर कुठं खातात? खातात का?
आई
ते आज आपल्याला बोलू देणार नाही, मला माहिती आहे.
बघा ना,
माझ्या पोटात दुखायलंय आणि तुम्ही मला भाकरीला बसविलंय, काय वाटलं पाहिजे तुम्हाला?
मला माझं दुखायलंय ना, मला कणी आली इथं
तुमची आयो काय दुखाय
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ आधी, इकडे बघ की. तिला काम करायचं म्हणलं पोटात दुखणार, हात दुखणार, पाय दुखणार, नाक बी दुखणार, गाल दुखणार, केस तसे मोकळे सोडणार, पुन्हा काय दुखणार,
काय झालं रे?
केसाला केसाला काय म्हणू
डोळा दुखणार.
काय झालं?
पप्पा नाव ठेवायले तर
हं? ए तुम्ही तुम्हा सासू सुनाला काही काम आहेत का नाही? माझ्या लेकराला फुगवून भाकरी करायला लावायला दोघी कोण दोघी बसून उगं नाव ठेवायला लागला.
बघा ना, करायला लावले तर लावले
माझी बाई लय काम करते अहो, तुम्हाला नाही माहिती.
हा काम करते आताच काय म्हणायलीस?
मी तुम्ही काय ऐकलं, माझ्या लेक काम करते, सुनबाईचं दुखतंय असे म्हणत होते मी सारखं सारखं.
तुला कामच नाही. हे दाताच्या गोळ्या आणल्यात, खाय ना दोन चार झोप जाऊन.
माझे तुम्ही
इतक्या मोठ्या.
हा
तुम्हाला दाताच्या गोळ्या आणल्या, तुम्ही बी खाणं दोन चार झोपा.
मी तसं काय फुगवायला लागलो काय लेकीला?
मी मी तिला केलं नव्हते फुगवायले, सुनबाईला म्हणत होते मी.
पंधरा भाकरी करून घेतल्या, अजून कालवण करायचं राहिले.
बघा ना,
हा
कालवण मी करणार आहे.
दोघी कोण दोघी उगं फुगवायला लागला.
कालवण तसला कुचळ धर करतात तुम्ही.
अहो <coughs> म्या म्हणलं माहिती का नाही असं म्हणलं ग, असं म्हणलं व
काय म्हणलात? काय म्हणलात तुम्ही? काय म्हणलात तुम्ही? मला एकदा डबल ऐकू द्या.
माझी सुनबाई काम करते या.
अहो तुम्ही लय भारी भाजी करतात म्हणलं, असली नाही बरी.
ते बॅटरी घेऊन गेला काय तुम्ही
कुठे
ते बाथरूम
नाही.
आई ह्या काय म्हणल्या ते विचारा ना ह्यांना.
काय म्हणलीस ग?
मायावर फक्त भाकर फुगती बघ आणि तुम्ही जळतात.
हो आम्ही कसं जळतात, आम्ही तर बघ की होय.
हा तिची भाकर फुगती.
नाही माई भाकर फुगत नाही.
भाकर फुगवून दाखव.
आधी आधी ते आपण जळायला लागलात अंगावर पाणी टाकून घ्यायचं,
हम्म. हो गार होता.
बसायचं, नुसतं बघायचं, काय घेऊन घेऊन नाही.
हो.
सकाळ टाक ह्यांच्या अंगावर दोन दोन घागरी.
हा आता बुडवून आणायचे टाकी.
हे आधी सुटर धुतलं ना बरं का, खरं टाकतान फेकतान
माझं धुतलं सुटून पिवळं
धुतलंय पर वाळलं.
तुमचं वाळ.
तुझ्या सुनानं कसे टाकाव कपडे?
वाळलं का? वा वा वा.
कुठे लाड केलेत नुसते, खाली कमरापर्यंत पोहोचवलं.
अय आई कसं खुटीलाच म्हणला होतात किंवा
असं असं टाकलं दोन्ही कोण मुरतंय ना, एके कोणच मुरला पाहिजे सगळं पाणी. असली हुशार सून आहे तुझी.
हाय बाय बोळे बाबडी, आता घ्या सपाट ना, काय करावं.
तू सपाद, मी नाही सपादणार ते, तू सपादायचं.
बघा
हाय ना मी सपाते ना, आजच्या दिवस मी स्वेटरच घालणार नाही.
नाही तुमचं वाळलंय,
बघ आहे का
तुमचं वाळलंय.
म्हणलीस की अर्ध राहिलं या.
आई दिदी, सासूबाईचं वाळवून ठेवलंय.
नाही वाळलंय.
हा आणि आम्हीच काय पाप केलं लगेच तुम्हाला.
पाप केलं काय माहिती.
ह्याच्यामुळे तर माझ्या सुनाचा गर्व आहे मला माहिती का.
हम्म.
काय गर्व आहे तुला.
अं, ताईचं वाळलंय हा. ते पप्पाचं बी वाळलंय, जरा कमरात राहिलंय थोडं.
कमरात वाळलंय मग. आहे ऐक की, इकडून इकडं वाळलंय, तिथून कमरात वाळलं मग.
कमरातच बरं आहे तर माझं बी
चला माझ्या लेकीनं शिरा केला या, माझ्या लेकीनं शिरा केला या,
लेकीन नाही केला, लेकीन नाही केला, सुनाने केलाय सुनाने.
लेकीनं नाही केला, सुनानं केला.
सुनानं केलाय. म्हशीला पेंड भिजवली बघा आहे का
तुम्हाला खायचं असलं तर काय खाऊ नका, मी खाते
काय मरता हो
ताई नाही केला, मी नाही केला.
मी खाते.
आहे का ते ह्याची सरकीची पेंड नसती का?
काय म्हशीला पेंड शिजवली आणि
पापड्या पापड्या काय निघले, भिजले की मोकळं होते. आहे का त्याला?
I I पप्पा तसं नाही झालं हो.
त्याच्यापेक्षा कसला भारी बनवायचा आहे, भारी बनवून
मला वाटतं ठोंब्यानं फोडून खावं लागेल.
हो आईनं तसेच केलते लाडू घराचे.
आता इंजेक्शन दिलंय का दाढ व्हायचं नाही, भूल उतरलीच नाही अजून. तुमची उतरली का हो?
माझी आली काय की नाही? आली आली बाबा. काय चिमका घेतल्याला सुद्धा कळा ना
मग कळत का तुझे
मला.
नाही
आधी दिलंय ना.
चिमका घेतल्याला सुद्धा कळणार आला अजून नाहीच काय. इथं राह इकडं राह
दूध दूध टाक ना थोडं
थोडं नाही, आपल्या दोघाला चांगलं कोणाला द्यायचं नाही.
हो अय
खाऊ दे लेकराला.
दुसरा पुढा आणा तुम्हाला.
आणि तर जागा नाही, एवढं मोठं टोपलं,
वहिनीला आणायला लावायचं गाडी.
एवढं मोठं टोपलं ठेवलं
म्हणजे तुम्हाला बी घ्या
अय पप्पा खरं सांगा, शिरा चांगला नाही झाला.
मला बी द्या. हा
चांगला झाला.
उग उग म्हणले, उग उग म्हणलेत.
चांगलं झालं.
बघा ताय, तुम्हाला काय येत नाही,
तुम्हालाच म्हणलात नाही केलाय.
बाई उगं उगं म्हणले तुला,
तुम्हाला काय येत नाही.
बाई उगं उगं म्हणलात तुला.
बघा तुम्हाला काय येत.
मला काय येत नाही म्हणून.
हजारे बायका जपून ठेवू नको बाबा बाबा माझं जपून ठेवू बायका काय जपून ठेवू नको.
तुम्हाला माहिती आहे का, ते माया इतकी माया करतात, कसलं बी झालं तरी खातेत, मला काही म्हणत नाहीत ते.
हा
तसले सास सासरे भेटायला नशीब लागतंय,
हा
कळालं का?
हम्म.
नशिबाशिवाय दुसरं काय नाही.
तुमचं बघा कसं व्हायचं आता आता तुम्हाला कसले भेटते तर बघा.
हो द्या आमचं बी, आमचं नशीब मदत मदत फाटलं
त्यांचे सासू सासरे त्यांनी टिपून ठेवले वहीवर.
होय होय.
ना, त्यांचं फाडायचं असं.
सासू सासऱ्याचं कोणाचं?
अरे नाव फाडायचं रे नाव. सास सासरे टिपून ठेवलीत ना, फाडायची अशी.
हं.
तुला शाही खायची का?
अहो ते त्यासाठीच मी बसले इथं. पप्पा
उचल धर, उचल पटकून.
पप्पा
ताई कसं शाय आली मगाच्या म्हणे, कसं ताई?
खाय की सगळीच.
होय ताई, शाय आली कसं करायचं?
तुला खायची, तुला खायची का?
मग लय भारी केलं तर मी.
धर, तुला दात राहते ना, चिटकू दे, चिटकू दे दात येते ना.
पप्पा जाड होते त्याने, मग जाड होते त्याने, मग जाड होते.
धर की लवकर.
जाड होते म्हणून
नाही होत, धर हे.
नाही होत.
तुम्ही काय तुम्ही जाड होता.
हम्म पप्पा
गरम आहे का ते?
असलं गार झालंय. करत डबल गरम
गरम खाऊ नका बरं, गरम करायचं नाही बाय, गरम खायचं नाही.
असं मला वाटलं गरम करायचंय.
तुला बी बसल्या बसल्या काय काम नाही.
काय केलं हो मी?
गरम करा की मला गरम खायचं नाही.
आयो
दात काढून आणलाय ते माझा.
अय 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 अय
धर
कसले आचीन का
शिरा टाका की दूध पाहिजेतात मला.
शिरा टाकायचा.
लय टंकून वाजाय, कुठं आणलंय पण दिसलं नाही बरं का, मी बघितलं बी नाही,
गुडघ्यावर
अरे तुझ्यासारख्या असल्या पराती बहात्तर फुटले माझ्या गुडघ्यावर,
मी नाही बघितलं. बहात्तर प्लेटी फुटल्या बघा.
बहात्तर पिलेटी फुटले,
मी आता आजीच एक मारली, बाकीच्या कोणी मारल्या?
आता
आजी ना
बहात्तर पराती आजीना मारल्या,
आजी ना हो, आजी ना मारल्या,
माय तर होते तुम्हाला.
माई नाही वडिलांना मारल्या.
पप्पांना मारल्या त्यांच्या.
हम्म
इतकंच का शिरा टाका की काय संपले म्हणून टाकायला लागलात काय? दात दुखायला एक पट बोलायला लावायला लागलात ते पट. टाका दूध.
खुरपे सुद्धा मोठी फुटली आज्या म्हातारी ना आजी आजी.
बघा
दूध टाका म्हणते तिथं दुसरं बोलायला लागलं तर.
त्यांच्या चुलत्यानं हाणलं.
बघा पप्पा कसली
धर
दात दात म्हणून
आहे बघा ना.
धर ना, धर ना, अय धर ना,
इकडं पाणी मागू मागू माणूस मरतोय तेव्हा कुणी काय म्हणत नाही तिला, आणि नुसतं शिरा नाही टाकला म्हणून कशी काय करायला गेली बघा ना.
धर की. काय त्याला रुसली होती की. अय
बघा तिला कशी भाकरी करते या, त्याच्या सुनायला नाव ठेवते या.
ते आता तिला
अरे अरे भाकर अर्धी कोणी खाल्ली हो?
ती तुम्ही तुम्ही तुम्ही
हा मी तर आणि काहीच केलं नाही.
तिला नाही होय, तिला नाही कोणी विचारणार.
शिव्या फिव्या दिल्या असत्या मला. हा
का?
तिला म्हणते तुझ्या माईनं असं शिकवलंय का अर्ध्या भाकरी करायला?
मला काय कोणी काय म्हणणार नाही, ती तुलाच.
तुलाच म्हणणार.
ठोंबे कुठे घ्यायचे? टपरे ठोंबे घालते.
माझ्यापाशी आहे. माझ्यापाशी आहे म्हणा.
प्लेट आहे प्लेट.
तिथं करणार भाकऱ्या. तिचं नाव मदत नाही आलं पाहिजे. माझ्या सोनाचं नाव मदत येतं का बघ.
आ, तू या नाव घ्यावं लागल.
मी सोनाच्या म्हणते का माझ्या सोनाला काहीतरी काय शिकवलं का म्हणून?
सुनाचं नाव येतच नाही. आ, तुझ्या सुनाला येतच नाही म्हणून काय म्हणते का?
थांबा थांबा, माझी सासू म्हणते का मला की तुझ्या माईनं काय शिकवलंय तुला?
अहो तुम्हाला येतच नाही ना, तिला माहिती
<laughs>
म्हणून तरी काय फायदा आहे हो?
तिला माहिती नाही म्हणून फायदा नाही, तिला माहिती.
माझ्या सोनाला सगळं येत आहे.
आई
ग बस, नको नाटक सांगू.
काय येत आहे का म्हण लालीपॉप बनवणार काय आता लालीपॉप बनव आम्हाला लाली लावून
आईनं सामान आणलं नाही, आईकडे गुन्हा नाही. नाही
सामान आणलं तरी ऐक काय म्हणलं माहिती का?
खायचंच नाही आपल्याला काल.
ऐक की ऐक की पण त्या दिवशी बाबा
अय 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 ते आणलं नव्हतं वय र.
ऐक की मी काय म्हणलं ते पीठ नसलं तर राहू द्या बेसन पिठात करा. कसं करतात मग बेसन पिठाचं नाही ते काय बदललं पीठ आणि म्हणा मला येत.
टाका दूध थोडं.
मी जसं केलेलं आहे तसं म्हणते ना.
घर म्हणलं तरी
आई लई हे झालंय रट चावतोय का?
झालाय माझ्या थोडा आता होऊ दे, काय करावा
हा मै सासू बेसन
काय काय मेळ झालाय माहितीये का? मी गेले तिकडं आणि मी मला माहितीच नाही मी गॅस बंद केलाय का चालू केलाय. मी तुम्हालाच म्हणते येऊन गॅस कोणी चालू केलाय, गॅस कोणी चालू.
एवढी हुशार आहे तुझी सून मला सांगायली.
आणि एवढ्या मोठ्या चंप्या ना,
काय करावं बाई, बारके चमचे सापडतच नाही तर.
आणि त्यातला बारका चंप्या द्यावा त्यांना.
संपत नाही. काय झालं हसायला?
असं काय झालं
चंप्या हो आपली चंपी ती आपल्या गलीत आहे तिकडे कुठं
मग? काय म्हणायचं असतंय?
चमचा स्पून म्हणायची स्पून
चंप्या चंप्या
स्पून म्हणायची
असला शिरा खायला भेटल्यावर सगळे दात पाडली तरी चालत, काय
स्पून
स्पून.
आलं?
पुन पुन
ऐका की ध्यानात आहे का तुमच्या?
काय हं.
जेव्हा घरावर होते मी तेव्हा तुम्ही मला कोणाकोण तरी शंभर रुपये आणून देऊन मला बाळातपणात एकच का दोन वेळेस चारलं होतं ना.
दोन तीन वेळ चाललं होतं.
उधार पैसे घेऊ
उधार पैसे घेऊन
हम्म.
उसने लोकांची
उसने घेऊन
उसने
बाळातपणामध्ये बाजरीचं पीठ आणि ते खाल्लं होतं.
नाही, आपल्याला सगळ्यांना मदत केली, आपल्याला कोण मदत करेल?
बाजरीचं पीठ
त्या त्या आपल्या त्या
खरबूत करायचा बाजरीच्या पिठाचा बाळातपणामध्ये, त्यात भाकर चुरायची आणि ते खायची. त्या पप्पाने मला तीन दिवस हे घातलं खाऊ आणि चौथ्या दिवशीपासून भाकर खायला चालू केलं. त्या नवऱ्याचं एवढं मोठं पोट फुगलं होतं.
संगमच्या आमच्याकडे रुपया नव्हता. संगमच्या वेळेस एक अपंग माणूस होता गाड्यावर, त्यांनी दोन हजार रुपये आम्हाला डिलिव्हरीच्या टायमाला दवाखान्यात आणून दिले आहे का ना?
हम्म.
ते मनुष्य असन का
काय माहिती तिच्या
काय माहिती बा.
असते.
भेटल्यावर पायात धरते मग ते.
मी बी धरते वा.
आपल्या आप आपल्या ह्यांचं होतं आपल्या
कुठं म्हणजे तुम्ही तिकडं हाला राहत होता तेव्हा माजलगाव?
पुणे औरंगाबादला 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 पुणे सिटीला राहिलो होतो आम्ही, संगम होता तेव्हा.
माजलगावला कुठं सोपं समजा नका
पण आम्हाला ते पगारच पुरला पुरत नव्हता. ही बसून असायची, मी एकटा डे नाईट केलं तरी पुरत नव्हता.
एकटे कमवा.
पुन्हा दवाखान्याचा खर्च आणि भाडं भाडं हे ना.
आणि पोट घेऊन कुठं मागे यायचं तुमच्या? मग पोट घेऊन कुठे येत होते? गरवार हाते बा डबक डबक चालायचं का तुमच्या मागे?
मी म्हणत होतो का चल
हाय पहिली परिस्थिती लय वाईट होती का ना,
लय बेकार.
तेवढी परिस्थिती खेटली आम्ही,
खेटली नाही खेटली.
खेटली त्याच्यातून बाहेर निघलातच,
घेतली आहे का नाही? पुन्हा बा आम्हाला ते भागलं नाही रे, उचल उचल पुन्हा उचल घेऊन खोली भाडं दिलं ऊसाचं, आहे का नाही? ते आलो उचल घेतली, खोली भाडं दिलं, राशन दुकानचे पैसे दिले, पुन्हा आलो.
त्याच्यातून बाहेर निघलातच म्हणायचं.
भागच ना काय करायचं. पुन्हा मग जी कारखान्याला यायली ती पुन्हा यायली होतीच पुन्हा कारखान्याला
कवा येणार आहे का गाडी?
होतात का नाहीत भाकरी?
झाल्या.
आई बघा वय, आई भाकरी करायला लागल्या तिकडं बघा, ती गॅस पांढरा शिपट, ते बघून पांढरा शिपट, तोंड बी पांढरं शिपट करून घेतलंय, तोंडाला बी लावून उंच गोर होतोय माणूस. झोप बी आली या जांभळ्या, भूक लागली का झोप यायली या?
भूक लागली. मग डाळ खाल्ली पाच धर.
आई पानसट झाली ती होय वा.
चपात्या नाही आवडल्या मला.
लय भारी झालं मला, लय ब- खाऊ वाटायला लागली होती, पण मला दाताने खाताच आली नाही. लयच खाऊ वाटली होती मला, वाटलं मी दोन चार चपात्या आणि ते खाते काय ते.
मी बी खाल्ली बर का, पण चांगली होती थोडी, पण तरी बी पाच.
ती कशाला नाव ठेवत नाही, कवा नाव ठेवत नाही मला सांग, कशाला बी नाव ठेवते ती.
हं बघा
कोणाला बेकार होते नाव ठेवणाऱ्या माणसाचं.
जे हुकुम आपका सासूबाई म्हणायचं, हानला सासूबाई म्हणायचं.
अ मग आईची सासू आहे मी म्हणा, आई म्हणते
नाव ठेवू जाऊ नाही बाई.
हा
काऊन
आई
आपल्याला बी आता कसं आहे,
काय म्हणतात त्या, ह्या सासूबाई आपल्या दोघीच्या आहेत.
कवा चांगलं होतं कवा चांगलं होतं.
थांबा थांबा, तुम्ही झालात मम्मी आणि ह्या झाल्या सासू.
हम्म
टाका की अजून काय
त्याच्या आईला बघूनच धरबरतोय का तुला काय घ्यायचं ते घे.
नको मला, मला नुसतं उलचक टाका, एकच पळी पुन्हा द्या मला.
अरे बहात्तर पळा टाकला बहात्तर.
म्हैसी आल्यावर लय मजा आहे बघ. मै बघून खरडून खायला भेटते
घे
उचला
पप्पा म्हणतात बहात्तर पाळ्या टाकल्या आता.
बास उचला.
मला. या दुधापेक्षा ह्याच्यापेक्षा नाही ते बघून खरडून खायला लय आवडत.
नग नग म्हणतीन कचून हानती, असं काम आहे तिचं. थोडं थोडंच म्हणतीन, अर्ध बघून संपलं. आणि इकडे घे तांबे
घास बसल्यावर तीन दिवस निघत नसतो या.
मी उतरितो ना डोसक्यावरून,
नका हो पप्पा म्हणू तसं, दुखायलंय व
माझी सगळी परत संपली तर संपू दे, मी डोसक्यावर उतरू.
ना. उद्या बी आयला शिरा करून घ्यायचा रानात, आई घ्यायचा का हो?
घ्यायचंय ना
आणि दूध म्हैस
दूध
दूध, काही नको मला, नुसतं शिरा द्या.
म्हैसी आल्या.
<laughs> म्हैस आल्यावर काय पडतंय, मी दुकानावरून जाऊन आणीन चलत चलत.
हा चलत चलत इथून इतकं चला हे हे होतंय तुम्हाला
अंजा अंजा तुझ्या सासूची तुला लय माया येली तर नाही अंजा.
नाही मी जाय
माया करताव
नवऱ्याकडून पैसे घेते मायान जाते मी चलत चलत,
आम्हाला आम्हाला होय
काय एवढं पुरतंय का बघ.
येते सकाळ डॉक्टर अंक लिहून चलत चलत.
वहिनी भात करा जरा, दोन गिलास चार गिलास करा, जाऊ द्या.
आम्हा
चार गिलास काय गाव जेवण द्यायचं काय?
त्याला तुकडे आहेत ना वर वर तुकडे आहेत ना त्याच्यामध्ये बाजूचे,
नाही हो कारखाना जेवण.
तुकडे भाजा रे.
हातलंय मोठे आहेत
ते तुकडे भाजून घ्या. काय
तुकडे भाजा,
आणि करतो ना का थोडं थोडं झालं
तुकडे भाजायचे.
तुम्हाला हरड खायचं ना का सांगितलं मला, हरड खायचं सांगितलं नाही.
हार्डन हार्ड काय
दोघाला बी नाही खायचं.
आपल्या दोघाला बी हाडलं नाही खायला सांगितलं.
असतंय?
आणि
निबर निबर. <laughs>
आता सकाळपारी ही वाजले जाळ केला, भाकरी अशा तापवायच्या
म्हणजे म्हणजे हार्ड म्हणजे मलाच नाही
ए आई, हरडा म्हणजे काय व? माझा एक प्रश्न तुम्हाला
हार हार शिवण
वाळलेलं खायचं नाही,
कळालं का? हे शाळा शिकल्यात जणू काय माहित नाही ह्यांना.
शिळ्या भाकरी काय नाही आम्ही ऐकाय ना भाकरी काय नाही
अकरावी.
शिळं खायचं नाही.
सकाळपारी काय कर,
असं दात असं इकडं बघ, हा हा कच्च कच्च चावून असं खायची वस्तू खायची नाही,
कामापुरती येते मला, इतकी नाही येत. हा हार्ड.
आम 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 खायची आहे का ती?
लवकरच जेवायचं गेलं की जाळ शेकायला तापायला जाळ केला, भाकर घ्यायची मस्तपैकी गरम करायची खायची.
शिरा काय केलाय, करपून टाकलाय.
गरम खायचं नाही सांगितलं.
गरम बी खायची नाही, वाळलं बी नाही.
आई आई हो, आता दाडा उपसायला लागला आणि तो तुम्हाला नातरुण प नातरुंड यायचंय, पत्रुंड यायचंय, तर दाडा उप-
म्हातारपणी
पत्रून नका बाबा, नातरुंडच बाद झाले. पत्रुंडा पुस्तक कशाला नाही
उतरून काळा तोंड पांढरं तोंड
नाही पण तुम्हाला बघायचंय ना पत्रुंड.
नाही बाबा, आम्हाला आम्हाला नातरुंडच बाद झालं, पत्रुंडाकडनं नका जायचं.
काय असतं ते बघायचं.
नाही पत्रुंड बी बघायचंय.
हम्म बाद झालं
लेकाचा संसार सुखी बघितला, आनंद झाला.
पत्रुंडाचं आपलं काय घेणं देणं.
तुम्ही बघा पत्रुंडाचं सगळं,
हा
तुम्हाला बी पाहिजे ना हिस्सा.
तुम्ही चालला तर सोडून म्हणलं आम्हाला तरी काय आलं तेवढं मोठं नातरून बघितलं बाजू
हम्म. पण कुठं जाऊ द्यायचंय, कुठं नाही जाऊ द्यायचं?
काहून आम्ही आम्ही संन्यास घेऊ. होय,
कमून आम्हाला नाही घेऊ द्यायचा.
माणूस संन्यास घेत नाही, काय करीत. म्हातारा झाले की म्हातारा माणसं जरा चिडच होती, एवढाच फरक पडतो.
अं, काय होतंय माहितीये का, आता जे दाडा उपसायला लागले जरा वर म्हणजे नातरुंड येऊस तर असं चालू पाहिजे.
काय नाही, आम्ही चावीत नाही, गिळून टाकणार डायरेक्ट.
<laughs> मग मी बी असली ज्वारीची भाकर गरम गरम खा.
ते बी कडक एकदम असं खटखटा वाजली पाहिजे, चावूनच खाल्ली पाहिजे यांना हिरड्यानं, हिरड्यातून सगळं रगत.
तुझ्यासारखी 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 लेक आले की हिच्याकडे पहिला जायचं गोटोड बांधून, बाई दिवाळी टुकली कायला.
कसं पुढचं बोलत आहेत बघा बरं, मी बोलायच्या आधीच बघा.
चांगलं सांभाळते
आता कसे चांगले
अहो मी काय करेन माहितीये का, ज्वारीची भाकर पुन्हा आणि एक म्हैस पाळणार तुमच्या
हम्म
त्या पाळणार, त्या बिया टाकीन ना नीट,
दोघांसाठी. बघा वय आहे
पाया पाय हाणून घेतात लगी आणि बिया म्हैस सांभाळणार.
माझ्या नवरा आहे की.
तुमचा नवरा तर लय सांभाळतो. सकाळी पाटत म्हणला मी बैल धुवून आणणार आहे, आणि फार संध्याकाळ झाली, झोपायचा टाइम आला तरी बैल
बरं आम्ही काय बी करू, पण आम्ही म्हैस आम्ही एकच दूध आणू.
नाही इकत आणतात,
मग मग राहिलं, मग संपलं.
इकत आणतात पण पाळून नाहीत आणत. <laughs> लाखाचे बारा हजार करायला.
नाही आम्ही आम्ही एकच दूध आणणार, ज्वारीच्या भाकर एक चुरणार आणि पुन्हा काय वाय अं,
काय
पुन्हा फेकून देणार
गरम
का ना म्हणती ना,
राहू दे बाबा. हा म्हणते तर म्हणते तर खरं
देणार.
म्हणते तर खरं ना, पुढचं कोणी बघितलंय?
बाबा, तेवढंच जीवाला तेवढंच जीवाला काम.
तुम्ही बघितलं का पुढचं काय?
चार वाजत नाही चारू पण म्हणते तर खरं,
चारू वगैरे नाही चारू, समाधान आहे जीवाला.
गॅसची टाकी.
तेवढं खरं.
मग पोटात दुखायले
हम्म.
काय नाही दुखायलं तुमचं, चपात्या करायच्यात आणि
आलं लयच कसं काढलं रे मशीन मधून काढलं आणि काढले बार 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 बार.
चपात्या करणार आहे.
ते मी केलंय.
लयच भारी तुडलं ना,
ते गेलं ना असं असं कुटायचं.
लयच भारी बारीक केलंय ना. बनवा बरं भाजी पडा
लगेच भाजी न लगेच भात लगेच.
द्या मला पाणी.
आ, पोट भरलंय ना? खरं सांग.
एवढं मोठं दोन प्लेट खाऊन पोट नाही भरायचं म्हणल्यावर मग काय चालते?
पडू द्या जर नाही दुधाचं दूध खाऊन जर पोट नाही भरायचं म्हणलं मग काय अ,
आह. <laughs>
काय ताणच नाही ना चावायचा. धर टाक घास माझा, धर टाक टाक म्हणून. बरं.